तिथं ऑक्सिजन लेवल ही कमी पडते आणि त्याच्यानंतर खालचे जे जमिनीमधले जीवाणू आहे तर ते मारले जातात किंवा गुदमरून मारतात आणि त्याच्यानंतर तिथं बुरशी वाढायला सुरुवात होते. मित्रांनो, याच्यामध्ये बरेच शेतकरी आपल्या डाळिंब पिकामध्ये, मोसंबी क्षेत्रामध्ये, ऊसाला किंवा इतर भाजीपाला पिकाला रासायनिक बुरशीनाशक किंवा क्लोरोसायपर याच्या व्यतिरिक्त अन्य कितीतरी कीटकनाशकांचा किंवा बुरशीनाशकांचा जे रासायनिक आहेत त्यांचा वापर करतात आणि वारंवार वापर झाल्याने आपल्या जमिनीमध्ये जे पण काही जीवाणू आहेत तर त्यांचं चांगल्यापैकी ऱ्हास झालेला आपल्याला पाहायला भेटतो. मित्रांनो, याचं कारण आहे की आपल्या जमिनीमध्ये जास्त वाजवीपेक्षा जास्त जर कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असतील तर यांचा जर वापर झाला तर निश्चितच आपल्या त्या ठिकाणचे पूर्ण जीवाणू हे मारल्या जातात आणि त्याच्यानंतर जमिनीचा ऱ्हास व्हायला सुरुवात होते. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की आपण जे पण प्रोडक्ट वापरतोय तर ते जैविकमध्ये जास्तीत जास्त जमिनीमध्ये जर आपण याचा वापर केला, जेणेकरून ट्रायकोड्रामा असेल, सोडोमोनस असेल, बॅसिलस असेल, पॅसिलोमायसिस किंवा अन्य इतर ज्या पण जैविक बुरशी आहेत त्यांचा जास्तीत जास्त वापर आपण आपल्या जमिनीमध्ये बुरशीवर कंट्रोल मिळवण्याकरता जर केला तर निश्चितच आपल्या जमिनीमध्ये याचे अनगिनत फायदे असे आपल्याला पाहायला भेटणार. त्याच्यामध्ये पहिला फायदा असा की जे पण आपण रासायनिक खत देतो, त्याचबरोबर शेणखत असेल किंवा अन्य इतर ऑर्गॅनिक खतं असतील तर यांचं विघटन करून किंवा या खतामध्ये जे पण अन्नद्रव्य आहेत ते झाडांना पोहोच करण्याचं काम हे या जीवाणूमार्फत होत असतं. त्याचबरोबर अन्य हानिकारक ज्या बुरशी आहेत तर त्याच्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी सुद्धा आपल्याला ट्रायकोडर्मा, सोडोमोनस, बॅसिलस, पॅसिलोमायसिस यांच्यासारख्या ज्या बुरशी आहेत तर त्या नियंत्रण मिळवण्यासाठी सुद्धा कार्य करतात. मूळकूज असेल, खोडकूज असेल, त्याचबरोबर मुळाद्वारे ज्या बुरशीचं वहन होऊन झाडामध्ये शिरकाव होतो आणि त्याच्यानंतर झाडं पिवळे पडायला लागतात, कुठंतरी झाडं काळीवर यायला लागतात, त्याच्यानंतर पूर्ण पीक किंवा एखादं झाड हे पूर्ण नष्ट होण्याच्या मार्गावर जातं. तर त्याच्यासाठी आपल्याला बुरशी येण्या अगोदरच किंवा आपल्या जमिनीमध्ये बुरशीचा उपद्रव वाढण्या अगोदरच आपण जर जैविक बुरशीनाशकाचा वापर केला तर निश्चितच आपल्या जमीन तर सुपीक राहत्यान, परंतु त्याचबरोबर आपल्या जमिनीमध्ये होणारा बुरशीचा उपद्रव हा आपण जैविक बुरशीनाशकाच्या माध्यमातून थांबवू शकतो. मित्रांनो, जास्तीत जास्त जैविक बुरशीनाशकाचा वापर जमिनीमध्ये करत चला, जेणेकरून आपण रासायनिक कीटकनाशक, रासायनिक बुरशीनाशकाचा जर जास्त झाला तर निश्चितच कुठंतरी भविष्यामध्ये आपल्या जमीन जमिनीचा सुद्धा चांगल्यापैकी ऱ्हास होऊन आपल्या जमिनी ह्या बंजर होण्याच्या मार्गाकडे जाऊ शकतात.
मित्रांनो, याच्यासाठी जैविक बुरशीनाशकाचे चांगली जे चांगल्या कंपन्या आहेत त्यांचं जैविक बुरशीनाशक घेत चला आणि वेळोवेळी पावसाळ्यामध्ये आणि त्याच्यानंतर हिवाळ्यामध्ये अशा दोन ऋतूमध्ये दोन वेळा जरी आपण या बुरशीनाशकाचा वापर केला तर निश्चितच आपल्याला त्याचे सत्तर टक्के रिझल्ट आपल्याला हे जमिनीमधून पाहायला भेटतील आणि आपले त्याच्या मागचे फायदे जे आपण काडी कचरा आहेत ते पण सडल्या जाईल, त्याचबरोबर शेणखत चांगल्या कुजल्या जाईल, त्याचबरोबर आपल्या फळांची गुणवत्ता चांगली राहील आणि आपली येणाऱ्या पिढीसाठी जमीन सुद्धा निश्चितच चांगली राहील. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवू शकता. धन्यवाद.